आज आहे ना आपण शेतात गरका घालू. लय दिवस झाले चक्कर मारेल नाही शेतात. कांदा, गहू, वैरण शेळ्यांना करेल कसं काय झाले, किती वाढले, आपण एक चक्कर मारून पाहू आज या व्हिडिओला. एक कांदा, कांद्याला तणनाशक मारलं आहे, त्याच्यातला गबाळ आहे ना मरून गेला आहे. तुम्ही पाहू शकता आता हे डोंगळ्याचा वाप आहे. हे लसणातलं गबाळ होईल आता, लसणातलं सुद्धा गबाळ वाळून गेलं पा. कांदा भरपूर प्रमाणात लागवड करेल आहे आणि फ्रेश कांदा दिसता बा. मित्रांनो, हा घास आहे, शेळ्यांसाठी घास करेल आहे. वैरण भरपूर प्रमाणात वैरण आहे वाढून आलेले आता. हा खोंड आहे, पाहू शकतात वैरण आहे भरपूर प्रमाणात करेल आहे. या तुम्ही पाहू शकता तामटाचा फड आहे, ते आता उलगत उलगत आले. आता एखाद दोन तोडा होईल, त्याच्यावर आता उस्तरून टाकायला लागतील. हे आपली तामटा. मित्रांनो, हा गहू आहे, गहू करेल आहे. सध्या भरपूर पातळ दिसतो तो आहे ना, नंतर फुटवा करणार, पूर्णपणे वावर झाकळून जाणार.